नमस्कार, आज मी तुमच्याकरता झटपट होणारी अशी ही बटाट्याची भाजी घेऊन आली आहे. ही भाजी एकदम झटपट अशी होत अस होते. हे बटाट्याची साल काढून किसून घ्यायचे आहेत. हा बटाट्याचा किस करणार आहोत आपण. मी आता हे किसून घेते. बटाट्याचा किस बनवण्याकरता इथे मी एक कांदा कट करून घेतला आहे, उभा पातळ असा कढीपत्ता घेतला आहे. इथे मी हा बटाट्याचा किस करून घेतला आहे. इथे कढईमध्ये मी तेल घालून घेतलं आहे. आता मोहरी घालते फोडणीकरता. मोहरी तडतडती आहे, यामध्ये मी कढीपत्ता आणि कांदा घालून घेते. इथे कांदा छान परतवून झाला आहे. यामध्ये आता मी एक चमचा लाल मिरची पावडर घालते आणि हळद घालते. या पद्धतीने केलेला हा बटाट्याचा किस खूप टेस्टी लागतो. इथे मी हे बटाट्याचं पाणी काढून घेतलं आहे निथळून सगळं. यात मी आता हे टाकून घेते. यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घालून घेते. अगदी पाच मिनिटात होणारी अशी भाजी आहे. पाणी न घालता शिजवायची ते. मी यावरती आता झाकण ठेवून घेणार आहे. हे बघू शकता तुम्ही, आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. हा बटाट्याचा किस खूप टेस्टी लागतो. घाईच्या वेळेत पटकन होणारी अशी ही भाजी आहे. तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.